हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. आणि कालच्या व्हिडिओचे टोटली रिप्लाय देण्यात आलेले, भरपूर सारे प्रश्न होते, त्यामुळे त्या त्या ताईंनी त्यांच्या कमेंट ज्या आहेत त्या रिटर्न माझे रिप्लाय आलेले आहेत ना, ते चेक करा. हा व्हिडिओ जो आहे तो बुधवारचा व्हिडिओ आहे आणि या दिवशी मी थोडंसं क्लिनिंग करत होते. ते का कशासाठी सांगते, कारण दुसऱ्या दिवशी होता गुरुवार. मग दारामध्ये पाणी ओतणं किंवा जास्त साफसफाई वगैरे करणं, परशा पुसणं शक्यतो ह्या गुरुवारी म्हणजे गुरुवारचं टाळावं असं म्हणतात, का तर गुरुबळ जे आहे ते कमी होतं. आता जे हे बघा, जे शास्त्र आहे जेवढं शक्य आहे तेवढं आपण करतो. परशी एक दिवस नाही पुसली तरी काही हरकत होत नाही. म्हणून मी विचार केला की आता दुसऱ्या दिवशीच हे करण्यापेक्षा ना आजच जे काय असेल ना ते पुसून घ्यावं. त्या हिशोबानं मग दारातलं पण धुणं वगैरे माझं आजच सुरू झालेलं होतं. त्यात ना तुमचे दादा जे होते त्यांनी सुट्टी घेतलेली, जसं मी सांगितलेलं होतं की बाबा सी सी टी व्हीचं प्लॅन जो आहे तो सुरू झालेला होता, त्यामुळे ती कोण कोण माणसं वगैरे ते बोलवून घेतलेली होती. आणि आम्ही आमचा जो पूर्ण एरियाच आहे ना त्या एरियात सगळेच जण तयार झालेले आहेत. कारण टोटली तुम्ही जर ह्या एरियात बघितलं ना तर छोटी छोटी घरं नाही आहेत, प्रत्येकाचे आपापले स्वतंत्र बंगले आहेत. त्यामुळं मग ते थोडंसं अलर्ट वगैरे होणं गरजेचं आहे. त्यामुळं आणि जबाबदारी मेन म्हणजे लोकांचं कसं असतं सांगते मी, एवढं सगळं केलं मग थोडक्यात घालवण्यापेक्षा आपण ते केलेलं बरं. त्यामुळे एकजुटीपणा जो आहे ना तो चांगला आहे इथं मी म्हणते. आता आम्ही नवीनच आहोत, असं काय प्रॉपर खूप दिवसापासून ओळखी आहेत असं नाही, पण एकजूटपणा किंवा एकत्र काम करणं वगैरे हे एरियामध्ये भरपूर सारं आहे. त्यामुळे चालू आहे प्रत्येकाचं जिथं तिथं जाणं, मापं घेणं, बघणं, या गोष्टी ज्या त्या सुरू होत्या. त्यामुळे दादा जे होते ते घरीच होते. मग कसं की दोघं तिघं जे ओळखीचे होते ते सगळे बोलवून सगळ्यांचं कोटेशन घेण्याचं काम सुरू होतं. मी पूर्ण बाहेरचं आवरून आले आणि त्याच्यानंतर मग मी फरशी पुसत आहे. तो जो मॉप आणलेला होता ना तो मी आज वापरायला काढला आहे, अन्यथा बसूनच जी काय फरशी, शक्यतो फरशीचं काम जे असतं ना मी किट्टोला देते, आणि किट्टोला जर नाही जमलं कारण स्कूल वगैरे ह्या गोष्टी असतात तर मग मी करत असते. जो अगारूचा व्हॅक्यूम होता, जसं परवा म्हटलं की तो बंद झाला आहे. बंद म्हणजे आहे चालू, पण ते सेन्सर प्रॉब्लेम आल्यामुळं ना कधी कधी सेन्सर काम करतात आणि कधी कधी सेन्सर काम करत नाही आहेत, त्यामुळं मग ते ऐन मुमेंटला गोंधळ होतो. मला जास्तीत जास्त आलेल्या कमेंट अशा आहेत की शेवटच्या गुरुवारी ना एकादस येत आहे ताई आणि आपण उद्यापन करायचं का? तर हो, करावंच लागणार आहे. भले एकादस येऊ दे नाही तर काहीही असू दे, खरं ज्या वेळेला शेवट असतो ना त्या दिवशी आपल्याला उद्यापन हे करावंच लागतं. त्यामुळे तुम्ही बिनधास्त करा, अजूनही वेळ गेलेला नाही, अजूनही पुढचे शुक्र सॉरी गुरुवार आहेत ज्यांनी केलेलं नाही. कारण काही जणींचं असं म्हणणं आहे की ताई आम्ही ना पहिल्यापासून करतच नाही आहे, मग कसं करायचं, कधी करायचं? तर मार्गशीर्षातील गुरुवार जे आहे ते प्रत्येकाच्या घरी केले जातात. वैभवलक्ष्मी एक पकडणं न पकडणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मार्गशीर्षातले गुरुवार जे आहेत कोणी करत नाही असं कोणीच नाही आहे. आणि जे करत नाही आहेत त्यांना पण सांगेन की अजून दोन आहेत, तिथूनसुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. पण उद्यापन जे आहे ते शेवटलाच करायचं.
मग ते काही येऊ दे. बरेच जण काय करतात ना की आता पुढं आम्हाला गावी जायचं आहे, कुणाची लग्न आहेत, कुणाचं काय आहे, को ते काय करतात ना की आदला आता तिसरा येऊ दे, हे येऊ दे, त्याच्यामध्येच ते उद्यापन केलं जातं. असं करू नका. पुढचा एक सोडून तुम्ही आधीच त्याचं उद्यापन करणं, ते उद्यापन घडत नाही. आता हे मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. असो, हा दिवस जो आहे तो गुरुवारचा दिवस आहे आणि अष्टलक्ष्मी जी आहे ना तिची मी पूजा करत आहे. अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो कुठून घेता काय, ह्या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या मी दिलेल्या आहेत. त्यांचा नंबर जो आहे तो पण मी दिलेला आहे. मला कमेंट अशा येतात की तुमच्या घराची जी पूजा घातलेली आहे त्या स्वामींचा नंबर दे, तर तोही दिलेला आहे. उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये ना डिटेल्समध्ये मी सगळ्यांचे नंबर जे आहेत ते देईन. मला काय काय मिळालेलं आहे हा एक प्रश्न जास्त असतो. धनलक्ष्मी कुंचनमध्ये मिळालेली एक एक गोष्ट ताई तू दाख. छोटासा शंख आहे, नारळ आहे, हळकुंड आहे आणि एक जे आहे ते शिंपलं आहे. हे म्हणजे महत्त्वाचं खालच्या साईडला मी टाकते. त्याच्यानंतर पाच कवड्या आणि पाच गोमती चक्र त्यातच येतं. जे तुम्ही पैसे देऊन सट घेता ना त्याच्यामध्येच ते येतं. त्याच्यानंतर ह्या बांगड्या आहेत. एक ताई म्हणते ते हे पॅक करून टाक, एखादी फुटली बिटली तर भात वगैरे तुम्ही पुन्हा या तांदळाचा करचाल तर रिस्क ठरू शकते, बरोबर आहे तिचं. आणि ह्या कमलगट्ट्याचे बी आहेत, पाच बी. बाकी ह्या गुंजा आहेत, काही मोती आहेत. हे मला काहीच माहीत नव्हतं. मला जेव्हा कमेंट आल्या त्यावेळेला मला कळलं की हे एवढं म्हणजे याची नावं ही आहे. पाच धणे घेऊ शकता, पाच लवंगा, म्हणजे ते चांदीमध्ये मिळतं, त्यांचे रेट वेगळे आहेत. त्याच्यानंतर ही फुलं, गोल्डन कलरची जी फुलं आहेत ती आलेली आहेत आणि सिल्वर कलरची जी फुलं आहेत असे ते पाच पाच आहे. आणि बाकी जास्वंदीची फुलं काहीतरी म्हणतात ना, ती दोन आलेली आहेत. वरचा एक जो कॉईन दिसत आहे ना त्याच्यावरती पण देवीचं छाप आहे आणि पुढचा जो आहे ती अष्टलक्ष्मी देवीचा छाप आहे. अशा पद्धतीनं हे एवढं साहित्य, खालची प्लेट आणि तो ग्लास, हे सगळं मला त्यांनी एकवीसशे रुपयाला दिलेलं होतं. असो, माझी गुरुवारची जी सकाळची देवपूजा आहे, कारण जी काय मी आपली मार्गशीर्षातली पूजा असते ना ती शक्यतो मी संध्याकाळीच मांडते. काय कोणाष्ट माझं एक असं होऊन जाते ना की थोडीशी मला ती पूजा शिळी शिळी वाटते. आता हा ज्याचा त्याचा अनुभव, शक्यतो ती पूजा सकाळीच मांडली जाते, कारण त्या ह्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की बाबा सकाळी ढापे वगैरे आणले जातात वगैरे. पण असो, ज्याच्या त्याच्या हिशोबानं मला आधीपासून ती सवय आहे, त्यामुळे मी शक्यतो संध्याकाळच्या टायमिंगमध्ये. बाकी गुरुवार होता त्यामुळे स्वामींची पूजा जे काय होतं ते सगळं केलं. त्याच्यानंतर मग मुलांचा डबा वगैरे बनवला. कधीतरी मुलांना एक वेगळा डबा असावा म्हणून मी आज वरण भात आणि हो डाळ दिसत आहे, कारण का मुलांना अशी डाळ आवडते म्हणून. त्याच्यानंतर सँडविच आहे, लाडू आहे आणि पेरू दिले.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आज आहे मार्गशीर्षातील दुसरा गुरुवार आणि हो, शिवानीकडून वस्त्र शिवून आलेलं आहे, हे बघू शकता.
हे बाकी तर मी तुम्हाला शेअर केलेलंच होतं, फक्त हे लावताना मी शेअर केलं नव्हतं. हे जे आहे ना दुसरं एक हिरवं वस्त्र आणले ना त्याचा काठ जो आहे तो म्हणलं तिला इथं लाव. बाकी तुम्ही जसं कमेंट केलेलं आहे तशा हिशोबाने आता ती पुढचं शिवणार आहे, पण हे तर एक तयार झाले. माझ्या मते पहिलं जे दोन मीटर आणलेलं होतं ना त्या दोन मीटरमध्ये अजून एक वस्त्र होईल अंदाजे. ते आता तिला सांगणार आहे की तिच्या देवीला शिव म्हणून सांगणार आहे, कारण मला एक एक भास झालं. आणि हे जे अर्धा अर्धा मीटर आणलेलं होतं यातलं काही कापड उरलं असेल नसेल मला माहित नाही. मग हे पूर्ण अस्तर लावलंय, कारण हे कापड थोडंसं म्हणली ती अशी मऊ आहे, त्यामुळे म्हणली ताई याला शक्यतो पूर्ण लावावं लागणार. कॅनव्हास म्हणत होती लावायचं, पण मी म्हणलं नको, मला नको कॅनव्हास. कधी क्लीन करायचं म्हटलं तर सगळी वाट लागते, असं एकदम आकडून येते, व्यवस्थित राहत नाही. असलं ना वय झालेल्या व्यक्तिगत सवय लागली त्याला. चहा ठेवून बेसिनमध्ये टाक बाळा, सगळी भांडी बेसिनमध्ये. असो घागर बघा सगळं क्लीन केले, घागर तेवढी राहिलेली. कारण काय होतं ना कितीही क्लीन करू दे पुन्हा याचा कलर जो आहे ना चेंज दिसतोय. समजा आज आता क्लीन केलं, पुसून वगैरे व्यवस्थित ठेवू दे, पण दुसऱ्या दिवशी सेम चमकदार भांडं मिळत नाही. म्हणून म्हटलं याला आजच्या आज हे करावं. एक एक अशी बाईट तर घेतला का नाही? नाही अरे तो कसा झालाय तरी बघायचा होता.
चिकट आहे.
चिकट आहे म्हणजे खाल्लं का नाही काय? आज डब्याला सँडविच होतं, तर डबा बघा चाटून पुसून खाल्लाय. रोज थोडं थोडं काहीतरी आणलेलं होतं, पण मस्त खाल्लंय आज. आणि आल्या आल्या किट्टू म्हणते आज डबा लय भारी होता मम्मी.
आणि हो, माझ्या सगळ्या ताईंना मला निमंत्रण द्यायचं राहिलं तर आज वैभवलक्ष्मीचं उद्यापन आहे. तुमच्या कमेंट होत्या ना मला की ताई तुझं उद्यापन कधी आहे कधी आहे, कारण मी खूप दिवस झालं सुरुवात करून, पण जसं तुम्ही बघताय की काही ह्याच्यात म्हाळाच्यामध्ये गेले, पुन्हा काही आपल्या अडीअडचणीमध्ये गेले, म्हणजे नवरात्रीमध्ये गेले, असं ना भरपूर सारे जातात. जेव्हा आपले सणसूद जास्त सुरू असतात ना त्यावेळेला जर पकडलं तर भरपूर सारे शुक्रवार जे आहेत ते गॅप पडून जातात. आता आता ज्यांना चान्स असेल ना त्यांनी खरंच सांगते मी, आता ना तुम्ही शुक्रवार पकडा, कधीही पकडू शकता, अगदी शेवटचा मार्गशीर्षातला सुद्धा पकडू शकता. आता जर पकडला असेल तर सगळ्यात बेस्टच आहे, नसेल तर पुढचा पकडा. का सांगते मी, कारण आता इथून पुढे सणसूद जे आहे ते कमी आहेत आणि एकदम कमी वेळेमध्ये तुमचं जे पूर्ण करायचं आहे अकरा म्हणा काय एकवीस म्हणा होऊन जाईल. पण जेव्हा श्रावणानंतर तुम्ही जेव्हा पकडचाल ना त्यावेळेला भरपूर साऱ्या गोष्टीमध्ये तुमचं अर्धवट राहून जाईल, अर्धवट म्हणजे गॅप पडत जातील. तर माझं आज उद्यापन आहे आणि तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे. आणि ज्यांचे राहिलेले उद्यापन आहेत त्यांनी पुढच्या शुक्रवारीसुद्धा केलं तरी पण चालेल, किंवा त्याच्या आणि जरी नाही झालं ह्या ह्याच्यात जरी नाही झालं तर त्याच्या पुढच्या महिन्यात जेव्हा होतील अकरा एकवीस तेव्हा केलं तरी चालेल.
दादानं ना आता येताना लक्ष्मी मातेची मूर्ती आणली, पण खालनं पोकळ आहे, बरी असते.
ते फक्त हे जे असते हे पीस हे पीस पोकळ असते फक्त.
दाखवू मला येड्यात काढता तुम्ही. हे बघा, पण हिचा प्रॉब्लेम जर बघा खालून पोकळ आहे, म्हणजे मूर्ती इथपर्यंत भरीव आहे, जिथं मूर
अगं मूर्ती भरीव आहे, खालचा पाट फक्त पोकळा आहे तो.
जिथं मूर्ती आहे तिथपर्यंत भरीव आहे. फक्त हे खालचा जो बेस आहे ना, हा हा कमळ वगैरे हे जे आहे ना, हे अशा पद्धतीनं थोडंसं पोकळ आहे, एवढं एवढंच. आता मी पहिला आले चहा ठेवायला, कारण आपली जी सबस्क्रायबर ताई आहे ना, जिनं परवा कमेंट केलेली सी सी टी व्हीसाठी, तर ते दादा कोल्हापूरमधले आहेत, मग ते दादा आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी थोडंसं चहा ठेवते. तर बघावं लागेल ना कुठं बसवायचं, काय बसवायचं, काय नाही. आणि जेव्हा आपण आपल्या माणसांकडून ज्यावेळेला एखादं काम करून घेतो त्यावेळेला ना आपल्या त्या कामाचं टेन्शन राहत नाही. म्हणजे आता बघा, ती ताई आपले व्हिडिओ बघते, तिला आपण माहीत आहोत, त्यामुळे मग आपलं कुठलंही काम असू दे, असं ओळखीनं थोडंसं केलं तर बरं पडतं. म्हणजे एक विश्वासानं सगळ्या गोष्टी दिल्या जातात, केल्या जातात. आता बघूया काय काय होते. काय दादा जे होते ते आता गेले, त्यांचं बोलणं झालं, सगळं झालं, लवकर येईल आता सी सी टी व्ही. तर हे जे पनीर दिसत आहे, हे पनीर मी घरात काढलेलं होतं, काल सकाळी काढून ठेवलेलं होतं, कापडामध्ये बांधलं, थोडंसं पाणी निचरा होऊ दिलं, वडी पाडलेली होती, कारण वडी पाडण्यासाठी ना ते काहीतरी असं जड खाली ठेवावं लागतं, म्हणून ठीक आहे आता असंच घालणार आहे. दादाच्या आजच्या व्हिडिओला सगळ्या जणी खूप हसल्या, छान वाटतं. एखादा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि त्यावरती हसू येतं, त्यामध्येच व्हिडिओचं सार्थक झालं.
होत
हा, फक्त मला टार्गेट केल्यानंतर व्हिडिओचं सार्थक होतं, कारण मला येत नाही तुमच्या दादाला काय टोमणं टाचकं टुचकं बोलायला.
होत
सॉरी बाबा, आपला स्वभाव नाही तो असला.
ती ती ऑन कॅमेरा कधी टोमणं टच. तर तुम्हाला खरं सांगतो की ऑन कॅमेरा कधी तुमची ताई मला काही वाईट साईड बोलत नाही.
खरं शुक्र गुरुवार आहे, खोटं बोल ना.
गुर गुरुवारच म्हणून सांगालो काय, ती कधीही मला टोमणं कुचकं टाचकं काही बोलत नाही.
तेच की कसं आहे ना, माझी मर्यादा असते हो.
बॅक कॅमेरा मी आता असं करणार आहे ना, काय एका दिवशी ना मागं हिला न माहीत होता कॅमेरा चालू ठेवणार आहे, परंतु काय उपयोग होत नाही.
हा,
मी एकदा करून बघितलं होतं, ती पार्ट कट करते. ती काय करते काय, मी जरी तिथं हिला व्हिडिओ दिला असला ना तर ते तेवढा पार्ट कट करते काय आणि तुम्हाला पाठवते. त्यामुळे हिचं काही उघड होत नाही.
मला दो दो धुतील की तुमच्या बहिणी.
हा, हे उघड होत नाही, त्यामुळं का नाही काय.
असंच असतं ना, असंच करायचं ताई नो. समोर कधीच नवऱ्याला काहीही करायचं नाही, आपण गप आपलं मी गरीब आहे दाखवायचं.
हा, आणि त्यामुळं काय होतं की आम्हीच गावतो दातात.
दातात नाही सगळे. कसं असतं सांगते, बायका चार भिंतीच्या आतच, अन्यथा त्याच्या अर्थ भरपूर निघतात. बायका बायकोची जास्त चेष्टा खपत नसते.
का आता मी करत नाही का?
नाही, घरातल्या घरात खपते, बाहेर खपत नसते.
हम्म. हम्म.
कारण त्या गोष्टीला अर्थ वेगवेगळे लावले जातात, त्यामुळं जे पचतं ते खावं.
कसं असतंय की ज्या ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून आहे.
हम्म.
ज्याचे विचार चांगले त्याला चांगले दिसणार. मी मध्ये पण म्हणलो होतो तुम्हाला, ज्याच्या विचारात डोक्यातच जर हे असेल तर त्याला ते चांगलं दिसणारच नाही, किती जरी असलं तरी.
हा पण नाही ना ते करू शकत.
फक्त कसं आहे की प्रत्येक ह्याच्यात आपण अर्थ काढण्यावर अवलंबून असतो ज्याच्या त्याचा.
मग उद्यापासून तयारीत राहा, <laughs> कॅमेरा समोर तुमची पण काढून घे.
तुला एक सांगतो, टॅमॅटोचे बिया काढ,
हम्म.
परवा लागली ती ताई ओरडायला.
तुला एवढं सांगून ऐकत नाही.
<laughs> काय काय हा
मी लय हसली त्या कमेंटला, तुला एवढं सांगून सुद्धा आणि बियाच वापरते, बिया काढत नाही.
काय काय तर ह्यातून काय असतं, आमचा माझा एक उद्देश, माझ्या मनाचा विचार सांगतो की नवरा बायकोनी एकमेकांसोबत ना एक मैत्रीसारखं राहावं.
हम्म.
नवऱ्याला सुद्धा मी नवरा याचा हा आहे याचा अभिमान असू नये, किंवा बायकोला सुद्धा का नाही,
बायको आहे त्याचा अभिमान कधीच नसतो.
बायको आहे हे बायकोचं नवरा ऐकतोय असं कधी हे नसावं.
हम्म.
काय एकमेकांच्या मैत्रीमध्ये असलं ना की ती नव बायकोनं सुद्धा नवऱ्याची चेष्टा केली पाहिजे.
तर जी आपली ताई आहे तिनं दादांजवळ आपल्यासाठी काहीतरी पाठवले. हाच प्रॉब्लेम असतो. <laughs> कुठली आपली ताई असू दे, कोणी असू दे, असं कोण घरी यायचं म्हणलं तरी कामं येतच नाही ताईनं. म्हणून मी तुम्हाला घराचा पत्ता देत नाहीये. असो, तिनं आज महालक्ष्मी, आज गुरुवार आहे आणि दुसऱ्या गुरुवारी योगायोगानं बघा असं खूप वेळा माझ्या संग घडलेलं आहे, आज पण घडलेलं आहे. एक म्हणजे तिनं ओटी पाठवलेली आहे. आज देवीला ओटी आलेली आहे तिच्याकडून. हा जो आहे तो पीस आहे, सोबत आई महालक्ष्मीचा हा छान असा फोटो बघू शकता. हा देवीचा प्रसाद फुटाण्यांचा. हे काय तर बत्ताशे, बत्ताशेच म्हणतो ना आपण. हळदी आणि कुंकू, याच्यामध्ये वाती आणि तांदूळ. हे आहे यंत्र, पाठीमागे पण असं यंत्र आहे. मिठाई सोनपापडी सोबत पाठवलेले आहे तिनं मोसंबी. तर असो आज फळांचा पण जो काही नैवेद्य आलाय तिच्याकडून आलाय, ओटी पण आलेली आहे. मी देवीला जरूर ठेवेन. अगरबत्ती पाठवलेली आहे तिनं.